खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्हा DCC बँकेच्या माध्यमातून जे काही जिल्ह्यामध्ये 359 खातेदारांना कोट्यावधी रुपयाची काही कर्ज दिली गेली, त्याची अद्याप वसुली झालीच नाही. जवळपास 123 कोटी रुपये DCC बँकेचे बीड जिल्ह्यातील अनेक खातेदाराकडे अडकलेले आहेत गेल्या अनेक दिवसापासून. मात्र या ठिकाणी DCC बँकेच्या माध्यमातून एक फतवा काढण्यात आला. खातेदाराच्या दारात जाऊन डपडं वाजवत आंदोलन सुरू केलं गेलं. कर्मचारी 20-25पेक्षा जास्त आहेत आणि प्रत्येक खातेदाराच्या दारामध्ये जाऊन आता डपडं वाजवून त्या ठिकाणी वसूल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो आहे. मात्र खऱ्या अर्थानं गोरगरीब जे असतील, जे छोटे मोठे खातेदार असतील, यांच्याच दारामध्ये फक्त DCC बँकेचे कर्मचारी जाऊन डपडं वाजवून त्यांना जागा करून त्यांच्याकडून पैसा वसूल करण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र DCC बँकेवर कोट्यावधी रुपयाची जी काही रक्कम घेतली ती अद्याप कोणीही भरली नाही. त्याच्यामध्ये अनेक राजकीय पुढारी आहेत, मोठमोठे खातेदार आहेत, कारखानदार आहेत, त्याचबरोबर छोटे मोठे व्यावसायिकसुद्धा आहेत. ज्यांच्याकडं 2 कोटीपेक्षा, 3 कोटीपेक्षा, 4 कोटीपेक्षा जास्त रक्कम आहे त्यांना मात्र DCC बँकेच्या कर्मचाऱ्यांनी हटकलं सुद्धा नाही, अजून त्यांच्या दारात पोहोचले सुद्धा नाही. मात्र या ठिकाणी गोरगरीब असतील त्यांच्या दारात मात्र या ठिकाणी अशा पद्धतीनं आंदोलन केलं जात आहे. नागरिकांमध्ये सुद्धा अशा आंदोलनामुळं संताप व्यक्त केला जात आहे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.
बँकेने अकृषी संस्थांना जवळपास 359 संस्थांना 100 कर्ज दिलेलं आहे. त्याची थकबाकी 123 कोटी आहे. त्याच्यामध्ये जिनिंग आहेत, सुतगिरणी आहेत, कारखाने आहेत. त्याच्यानंतर शैक्षणिक कर्ज दिलेलं आहे. त्याच्यानंतर जे लोक शिक्षक आहेत किंवा शिक्षकेतर कर्मचारी आहेत अशा लोकांनासुद्धा आम्ही कर्ज दिलेलं आहे. हां, अनेक वेळा त्यांना नोटिसा देऊन त्यांना त्यांच्या घरी जाऊन आम्ही मागणी केली. त्यांना सदर रक्कम भरण्याबाबत आम्ही अनेक विनंत्या केल्या, तरी त्यांनी ती रक्कम भरणा केली नाही. हां, एक रकमी कर्ज परतफेड योजना आमची सध्या चालू आहे, त्याच्यामध्ये भाग घेण्याबाबत त्यांना आम्ही विनंत्या केल्या, पण त्याच्यातसुद्धा त्यांनी भाग घेतलेला नाही आणि हे सर्व प्रयत्न करूनही ते आले नाहीत. त्याच्यामुळं बँकेचे माननीय अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार आम्ही या लोकांच्या दारामध्ये कर्जवसुलीसाठी आज बसलेलो आहोत. हे जे कर्जदार आहेत ते आहेत सौ बोंदर सुरेखा प्रभाकर यांच्याकडं ध्येयपूर्ती कर्ज 2,48,483 एवढी बाकी आहे आणि त्यांनीच दुसरं कर्ज मुलीच्या शिक्षणासाठी घेतलेलं आहे. एकलव्य शैक्षणिक कर्ज, मुलगी डॉक्टर झालेली आहे त्यांची आता आणि त्यांच्याकडं बाकी आहे 4,80,787. हां, अनेक प्रयत्न करूनही त्यांनी कर्जाचा भरणा केलेला नाही, त्याच्यामुळं बँकेला हा मार्ग स्वीकारावा लागलेला आहे.
विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, गर्दीतून वर्दीत येण्यासाठी तुम्हाला शेवटची संधी आहे. क्लासला फीस न भरता मिळवा 1000 रुपयाची बक्षीस. उमेद स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन संस्था बीड आपल्यासाठी घेऊन येत आहे आयुष्य बदलण्याची संधी. दिनांक 30 जून 2024 रोजी रविवारी सकाळी 10 वाजता एक लेखी परीक्षा द्या आणि आपलं आयुष्य बदला. संपर्क Ghumare hospital, canal road, Nagar Naka, Beed.